नमस्कार. सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखाना सांस्कृतिक व क्रीडा मंडळाच्या वतीनं गेल्या 59 वर्षापासून सांस्कृतिक जलसा, महाराष्ट्रातील नामांकित असणारे नाटक, तमाशे, त्याचबरोबर जादूचे प्रयोग, ऑर्केस्ट्रा आणि सुंदर सुंदर करमणुकीच्या कार्यक्रमाची मेजवानी कारखान्यास्थळी आयोजित केली जाते. आणि ह्या वर्षी मी प्राध्यापक शंकर गवते खास महिलांसाठी, माता भगिनींसाठी आणि बहिणींसाठी घेऊन येतोय महाराष्ट्रामध्ये नावाजलेला, ABP माझाने गौरवलेला आणि महाराष्ट्रातील सर्वच दैनिक वृत्तपत्राने नावाजलेला कार्यक्रम घेऊन येतोय लय भारी होममिनिस्टर, अर्थातच खेळ आनंदाचा, खेळ उत्साहाचा, खेळ जल्लोषाचा आणि खेळ पैठणी जिंकण्याचा. ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही मी कळकळीची विनंती सांस्कृतिक व क्रीडा मंडळाच्या वतीनं आपणा सर्वांना करतोय. हा कार्यक्रम आपल्यासाठी आयोजित केला जातोय मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर 2024 संध्याकाळी 7 ते 9 कारखान्याच्या सांस्कृतिक व क्रीडा मंडळाच्या भव्य अशा पटांगणामध्ये. आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहावं. आनंदाची पर्वणी आहेच आहे, त्याचबरोबर आपल्याला खास असे बक्षीस या कार्यक्रमाच्या निमित्तानं मिळणार आहेत. पहिल्या 5 यशस्वी स्पर्धकांना महाराष्ट्राचं महावस्त्र असणारी मानाची पैठणी प्रदान करण्यात येणार आहे. त्याचबरोबर 20 वैयक्तिक बक्षिसे माता भगिनींना प्रदान करण्यात येणार आहे. तरी मी माझ्या तमाम माता भगिनींना मी विनम्र विनंती करतोय, आपण या कार्यक्रमाला हजेरी लावा आणि मनापासून या कार्यक्रमाचा आनंद लुटावा. हा कार्यक्रम आपल्याला सगळा पाहता येणार आहे the Shankar Gawate या युट्यूब चॅनलवर. त्याही कार्यक्रमाचा आपण आस्वाद घ्यावा आणि तो चॅनल आजच सबस्क्राईब करावा. आपले नम्र सहकार महर्षी शिवाजीराव नारायणराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचे कार्यक्षम अध्यक्ष सन्माननीय राजेंद्रदादा नागवडे साहेब, त्याचबरोबर व्हाईस चेअरमन सन्माननीय बाबासाहेबजी भोस साहेब आणि सर्व सन्माननीय संचालक मंडळ, त्याचबरोबर सांस्कृतिक व क्रीडा मंडळाचे सर्वच सन्माननीय पदाधिकारी यांच्या वतीनं मी तमाम माता भगिनींना विनम्र विनंती करतोय, आपण कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती लाभणार आहे सौभाग्यवती अनुराधाताई नागवडे मॅडम, जिल्हाध्यक्षा अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस महिला. आपल्या सर्वांना विनम्र विनंती करतोय, दादांच्या वतीनं, वहिनींच्या वतीनं आपण कार्यक्रमाला अवश्य उपस्थित राहा आणि कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.